थंडीचा सीझन काहीसा उशिरा सुरू झाला असला तरी आता थंडीच्या लाटेबरोबर अवकाळी पावसाला सामोरे जावे लागणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये गारठा जाणवू लागला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार सध्या देशाच्या बहुतांश भागामध्ये पश्चिमी झंझावत सक्रिय झाल्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये राज्यात पाऊस आणि थंडी असं दुहेरी चित्र बघायला मिळू शकतं. त्यामुळे किमान तापमानातही घटही नोंदवली जाऊ शकते. अनेक ठिकाणी पहाटे धुक्याची चादर पसरली असल्याचे पाहावयास मिळत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आणखी 10 दिवस मुंबईसह कोकणात थंडी जाणवेल, तर उर्वरित महाराष्ट्रात थंडीचा कडाका अधिक असेल. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात तापमान 10 अंशाच्या खाली राहू शकते. त्याचवेळी उर्वरित महाराष्ट्रात किमान तापमान 12 अंशापर्यंत राहण्याचा अंदाज आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम आहे. राजधानी दिल्लीत पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. सध्या जम्मू काश्मीरमध्ये काही ठिकाणी बर्फवृष्टी सुरू आहे. त्यामुळे उत्तरकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचे प्रमाण वाढणार आहे. परिणामी राज्यात फेब्रुवारी महिन्यातही थंडीचा कडाका वाढणार आहे. कडाक्याच्या थंडीमुळे आरोग्यावर परिणाम दिसू शकतो. त्यामुळे नागरिकांनी थंडीच्या दिवसात आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे.